AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षाच्या महायुतीला मिळालेल्या ऐतिहासिक विजयाने देशातील जनता विरोधकांच्या फेक नॅरेटिव्हला थारा देत नसल्याचे पुन्हा सिद्ध झाले असल्याची प्रतिक्रिया अकोले विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, आदिवासी विकास महामंडळाचे संचालक व अमृतसागर दूध संघाचे अध्यक्ष वैभवराव पिचड यांनी व्यक्त केली. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सीताराम भांगरे, अकोले नगरपंचायत नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, उपाध्यक्ष शंभूराजे नेहे, नगरसेवक विशाल चौधरी, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे इंजिनियर सुनील दातीर, सचिव सुधाकर देशमुख, नगरसेवक विजय पवार, बाबुराव पवार, पंडित नेहे, ज्येष्ठ शेतकरी खंडू वाघचौरे, बबलू वाघचौरे, वैभव वाघचौरे, मेजर नामदेव लोखंडे, विजय वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा व सर्व मित्रपक्षाच्या नेत्यांचे अभिनंदन करताना वैभवराव पिचड म्हणाले, बिहारच्या जनतेने खोट्या प्रचाराला बळी न पडता विकास प्रक्रियेला साथ दिली. काँग्रेस आणि मित्रपक्षांनी प्रचारात अतिशय खालच्या स्तरावर जाऊन केलेली वक्तव्ये, विशेषतः पंतप्रधानांच्या मातोश्रीविषयीची भाषा अत्यंत दुर्दैवी होती.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.